एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालची shivsena असो किंवा अजित पवारांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी असो, हे दोन्ही पक्ष दिल्लीतून चालवले जातात. आणि गृह खातं ज्यांच्याकडे आहे, लोटस ऑपरेशन करणारे शहेनशाह amitshah हे म्हणतील त्याप्रमाणे हे पक्ष चालवले जातात. आता चर्चा आपल्याला करायची आहे की शरद पवारांनी ऐक्याचे जे बुडबुडे उडवले होते चर्चेचे, ते उडव उडवण्याच्या आधी त्यांनी चर्चा केली होती अजित पवारांशी. अजित पवार आणि शरद पवार यांचं बोलणं झालेलं होतंच. त्यानंतर ज्या पद्धतीने सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली होती की एकत्र यायचे की नाही ते कार्यकर्त्यांच्या बैठकीत ठरवलं जाईल. जयंत पाटलांनी काल जाहीर केलं की सध्या ऐक्याचं काही बोललं जाऊ शकत नाही, ती चर्चा थांबवा. आता याच्या मागे कारण काय? याच्या मागे कारण असं आहे की सध्या शरद पवारांबरोबर जाण्यामध्ये अर्थ नाही, कारण की ती राजकीय गरज सध्याची नाही. उलट शरद पवारांची जास्त मोठी अडचण होऊ शकते, ती ओळखली कुणी? ती amitshah, narendramodi यांनी. शरद पवार जोपर्यंत इंडिया आघाडी राष्ट्रीय पातळीवर नावापुरते का होईना आहेत आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीमध्ये आहेत, तेच आपल्या सध्या फायद्याचं आहे. त्यामुळं केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वगैरे याची कुठलीही गणित न आखता शांत राहा. उलट दोन्ही राष्ट्रवादी पक्षांमध्ये नेहमी संभ्रम राहायला पाहिजे याची काळजी घ्या. हाच आदेश शिरसावंद मानून अजित पवार यांनी बैठकीमध्ये वक्तव्य केलं होतं. आणि एकूणच याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, amitshah ज्या वेळेला लोकसभा निवडणुकीचं सगळं गणित आखत होते जुलै दोन हजार तेवीस मध्ये, ज्या वेळेला अजित पवार हे आपल्या ईडीग्रस्त नेत्यांसह सत्तेमध्ये जाऊन बसले, त्याच्या आधी त्यांनी खूप असा प्रयत्न केला की शरद पवारांनी आपल्या बरोबर यावं. यापूर्वी जसं पाच सहा वेळेला प्रयत्न केला होता आणि तुम्हीच सांगितलं होतं की भाजप बरोबर आपल्याला जायचं ते ऐका, परंतु शरद पवार यांनी ते ऐकलं नाही आणि त्यांनी इंडिया आघाडीमध्ये राहणं पसंत केलं होतं. मग लोकसभेला शरद पवार काय आहेत हे त्यांनी दाखवून दिलं होतं. आता गरज आहे का आज?
म्हणजे ज्या वेळेला गरज होती लोकसभेच्या आधी त्यावेळेला तुम्ही शरद पवारांना इकडे आणू शकला नाहीत, त्यांचं मन वळवू शकला नाहीत, आणि आता गरज नसताना, म्हणजे गरज कुणाला, भारतीय जनता पार्टीला गरज नसताना. आता भारतीय जनता पार्टीला गरज आहे ती कशी आहे की जे शरद पवार यांच्याकडे जे आठ खासदार आहेत त्या खासदारांची मदत लागणार आहे, टेकू लागणार आहे, पण तो केव्हा लागणार आहे? जर नितीश कुमार चंद्रबाबू नायडू यांनी त्यांचा टेकू हलवला तर, त्या कुबड्या हलवल्या तर या आठ खासदारांचा टेकू लागू शकतो. परंतु सध्या काही तसं चित्र नाही. बिहारच्या निवडणुका वर्षभरात होतील, तत्पूर्वी नितीश कुमार काही असा मोठा धाडसी निर्णय घेतील पाठिंबा काढण्याचा वगैरे असं काही शक्यता नाही. त्याच्यामुळे आता गरज नाहीये. आणि शरद पवार हे कौटुंबिक दृष्ट्या आणि ते जे तज्ज्ञ आहेत, म्हणजे त्यांचा जो वकूब आहे, त्यांचा जो दिग्गजपणा आहे, शेती असेल, सहकार असेल, बाकीच्या सर्व क्षेत्रामध्ये तुम्हाला ज्या वेळेला शरद पवारांना बोलवायचंय त्यावेळेला तुम्ही व्यासपीठावर बोलवा. जसं अजित पवारांनी काय केलं, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर, ए आयचा वापर शेतीमध्ये करायचा आहे, मग त्या दृष्टीने राज्य शासनाचं धोरण काय ठरवलं पाहिजे. मग कृषी मंत्र्याला सांगितलं, माणिकराव कोकाटे, शरद पवार साहेब काय म्हणतात ते, ते ऐका. आणि त्या बैठकीच्या वेळेला बंद दाराआड सगळं बोलणं झालेलं आहे. जे व्हायचं ते व्यवस्थित चालू असतं, ते ते थांबत नसतं. आता काल परवा जे राज्य शिखर सहकारी बँकेचा जो परिसंवाद झाला त्यात काय घडलेलं आहे वेगळं, म्हणजे शरद पवारांचं मोठेपण हे मान्य केलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे शरद पवार आपल्याकडे जवळपास आहेतच, त्याच्यामुळे चिंता करायची गरज नाही. आणि मग राजकीय ते दोन्ही पक्ष एकत्र आणा वगैरे असं काही करण्याची गरज नाही, असं सांगण्यात आलेलं आहे अजित पवार. आता अजित पवार ज्या अर्थी असं म्हणाले, काय म्हणाले ते, की त्यांना पक्षातली गळती थांबवायची म्हणून ते त्यांनी ते नीरजा चौधरी यांना इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हटलेलं असं की आमच्या पक्षातल्या काही लोकांची इच्छा आहे की ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जावेत म्हणून. हे असं बोलण्यापुरतं ठीक आहे, परंतु मग ते जे आहे की बोलणं तर झालेलं होतं, परंतु आता दिल्लीने घोडा घातल्यामुळे हे निर्णय थांबवण्यात आलेला आहे. आणि या निर्णयाचा आनंद कुणाला झालेला आहे, तो प्रफुल्ल पटेल यांना झालेला आहे. कारण प्रफुल्ल पटेल यांना राज्यमंत्रीपद देऊ केलं होतं केंद्रामध्ये, आणि जर हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर सुप्रिया सुळे यांना केंद्रामध्ये मंत्रीपद मिळेल. बाकी मग आता धनंजय मुंडे आहेत, धनंजय मुंडे यांच्याबद्दल शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसने बीड जिल्ह्यामध्ये काय कशा प्रकारे खुट्ट्या ठोकलेल्या ते काही नव्याने सांगण्याची गरज नाही, तो विषय वेगळाच आहे. मग शरद पवारांना त्यांनी निगरगट्ट म्हणणं काय वगैरे ते सगळे प्रकार झालेले. अशा लोकांना, अशा कोर कमिटीमधल्या, अजित पवारांच्या कोर कमिटीमधल्या कोणत्या नेत्यांना असं वाटणार आहे? हसन मुश्रीफ कोल्हापूरला शरद पवार सभेमध्ये काय बोलले होते की कुटुंबाला असं वाटत होतं की एकदा तर आम्हाला फाशी द्या, कारण की आहे रोज रोज आम्हाला काय मानसिक त्रास दिला जातो असं कोणाचं कुटुंब म्हटलं होतं वगैरे मुश्रीफांवर त्यांनी टीका केलेली आहे. आता हे दिलीप वळसे पाटील वगैरे हे ते ज्यांना मान्य आहे ते आपले ते मान खाली घालून जिथं संधी मिळेल तिथं बंद दाराआड जाऊन भेटतात, सगळं सगळ्यांचे कामं एकमेकाच्या व्यवस्थित चालू असतात. म्हणजे संस्थाही अजित पवारांच्या आणि शरद पवारांच्या व्यवस्थित चालू आहे. रयत शिक्षण संस्था आहे, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आहे, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान आहे, विद्या प्रतिष्ठान आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे. मग गरज कशाला आहे? फक्त हे झुलवत ठेवा आणि असं काम करत राहा हे सांगण्यात आलं आहे. त्याच्यामुळे शरद अजित पवार यांना आता शांत बसावं लागणार आहे. म्हणजे सत्तेमध्ये शांत बसावं लागणार म्हणजे पक्ष वाढवू नका वगैरे असं काही बंधन नाही. जे येतील त्यांना घेत राहा, तुम्ही तुमच्या याच्यावर घेत राहा, परंतु असं एकत्र आणून आपली अडचण करू नका. कारण की आता असं आहे की आता जी विधानसभेमध्ये आपण सगळ्या प्रकारचे बूथ ते ईव्हीएम वगैरे सगळे प्रयोग करून लाडकी बहीण वगैरे करून आपण तो जुगाड जमवलेला आहे. तो जुगाड मुंबई महानगरपालिकेसह सगळ्या इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये जमेलच असं जरी नसलं तरी आत्ता काय, आता आपल्याला काही फरक पडणार नाही. आपण सांगायचं आहे, जसं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता सांगायला लागलेले आहेत, आम्ही युतीमध्येच लढणार आहोत, पण काही मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांचं इच्छा ह्या लक्षात घ्याव्या लागणार आहे. याच्यातून काय बोध घ्यायचा तो दोन्ही अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, यांनी घ्यायचा तो घेऊन टाका. त्याच्यामुळं दिल्लीश्वरांचा आदेश हाच महत्वाचा आहे आणि तेच दिल्लीश्वरच अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांची shivsena चालवत आहे. आता शिवसेनेमध्ये काय चाललेलं आहे याच्यावर आपण स्वतंत्रपणे बोलू. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.